नमस्कार प्रेक्षको, marathi maharashtraमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. निवडणुकीचा बिगुल वाजला आहे. आजपासून आचारसंहिता लागू करण्यात आली आहे. विविध पक्षांनी आपापले उमेदवार जाहीर केलेले आहेत. महाविकास आघाडी मागे आहे. महायुतीकडून जवळजवळ वीस बावीस उमेदवारांची जी आहे ती यादी जाहीर करण्यात आलेली आहे. शिंदेंना किती जागा मिळणार, अजित पवारांना किती जागा मिळणार हा प्रश्नचिन्ह उपस्थित राहिलेला आहे. शरद पवारांची काय स्ट्रॅटर्जी आहे, उद्धव ठाकरेंची काय स्ट्रॅटर्जी आहे, काँग्रेसची काय स्ट्रॅटर्जी आहे, कशा प्रकारची ते निवडणूक लढणार आहेत, या सगळ्या गोष्टींकडे सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. शरद पवार सध्या एकटे आहेत असं म्हणण्यापेक्षा शरद पवारांकडं काही बोटावर मोजण्या इतकी माणसं लढण्यासाठी मैदानामध्ये आहेत. मागच्या दोन हजार एकोणीसच्या काळामध्ये सुद्धा शरद पवारांवर अशाच प्रकारची वेळ होती आणि शरद पवारांनी पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी उभी केली. आता तीच वेळ पुन्हा एकदा शरद पवारांवर आहे. आता शरद पवारांकडं पुन्हा नव्यानं पक्ष उभा करण्याची वेळ आलेली आहे. पक्ष म्हणण्यापेक्षा पक्षाचं चिन्ह गेलेलं आहे अजित पवारांकडं. आता तुतारी त्यांच्याकडं आहे. आता शरद पवारांच्या तुतारीचा प्रचार विरोधकांनी जास्त केला, म्हणजे समर्थकांनी शरद पवारांच्या पक्षाच्या लोकांनी कमी, मात्र विरोधकांनी जास्त केला. कारण काय की मध्यंतरीच्या काळामध्ये शरद पवारांच्या बाबतीमध्ये बोलत असताना विरोधक असं म्हणायचे, म्हणजे जरांगे एकीकडून बोलले तर जरांगेंच्या तोंडून तुतारीचा आवाज निघतोय, म्हणजे शरद पवारांची ती तुतारी आहे आणि शरद पवारांच्या सांगण्यावरून जरांगे बोलतायत असं निलेश राणे, नितेश राणे या सगळ्या लोकांनी बोलून दाखवलेलं आहे. भारतीय जनता पार्टीचे लोक, शिंदे गटाचे लोक असंच म्हणत होते की जरांगे बोलत आहेत ते त्यामधून तुतारीचा आवाज निघतोय. अर्थात तुतारी ही कोणाचं चिन्ह आहे तर शरद पवारांचं, आणि कोणाला कोण म्हटलंय या सगळ्या गोष्टीमुळं शरद पवारांची तुतारी अगोदरच महाराष्ट्रभर पोहोचलेली आहे. आता लोकसभेच्या निवडणुकीला कशा प्रकारे रंग येणार आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तत्पूर्वी शरद पवारांनी आता पुन्हा पार्टी जोडण्याचं काम केलेलं आहे. ज्या प्रकारे लोह चिंबक खाली लोखंडाचे तुकडे पडलेले जे आहेत ते जोडण्याचं काम करतं उचलून उचलून टेकून, तशा प्रकारचं काम शरद पवारांनी करायला सुरुवात केलेली आहे. दीपक केदार नावाचा एक महाराष्ट्रातील मोठा चेहरा आहे. ऑल इंडिया पॅन्थर सेनेचं काम गेल्या अनेक वर्षांपासून दीपक केदार तीव्रतेने करतात. महाराष्ट्रातल्या प्रत्येक तालुक्यात आणि तालुक्याच्या त्या प्रत्येक गावामध्ये दीपक केदार यांचं नेटवर्क आहे. अनेक लढाया, अनेक संघर्षमय आंदोलनं दीपक केदार यांनी केलेत. जेलसुद्धा दीपक केदार यांना भोगावी लागलेली आहे. दीपक केदार यांच्याबद्दल जर बोलायचं झालं तर त्यांच्या तुलनेमध्ये काही लोकप्रतिनिधींना आपण पाहू. मग तो गावाचा सरपंच असेल, सरपंचाकडे सुद्धा आज पंधरा लाख रुपयांची नवीन गाडी आहे. मात्र दीपक केदार यांच्याकडे एकच जुनी गाडी आहे आणि तिलाच दुरुस्त करून ते चळवळीचं आणि समाजाचं काम करतायत. म्हणजेच दीपक केदार हे फार गरीब आहेत अशा प्रकारचं मला अजिबात काही म्हणायचं नाही आहे. मात्र दीपक केदार कोणत्या गरिबीमध्ये आहेत हे मात्र मला या ठिकाणी नक्की सांगायचं आहे. ती कोणती गरिबी माहिती आहे का?
सामाजिक बहिष्काराची. आणि मुख्य प्रवाहामध्ये येण्यासाठी जो समाज आहे, पिचलेला समाज आहे, गावकोसाबाहेर राहणारा समाज आहे, त्या समाजाला आणि त्या समाजाचा आवाज बनण्याचं काम दीपक केदार यांनी गेल्या अनेक वर्षांपासून गावखेड्यामध्ये जाऊन केलं आहे. जिथे कुठे अन्याय महाराष्ट्रामध्ये होईल तिथे दीपक केदार हजर असतात आणि याच व्यक्तीला शरद पवारांनी उचललं आहे. शरद पवारांचे अनेक किस्से आहेत, अनेक उदाहरणं आहेत. म्हणजेच केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांना हॉस्टेलमधून उचलून नेऊन त्यांनी मंत्री केले असल्याचं उदाहरण आहे. अनेक गोष्टी आहेत शरद पवारांनी उचलून काही लोक पुढे नेल्याची. एकीकडं दीपक केदार यांना सोबत घेऊन, म्हणजे आता दीपक केदार यांची जी काही ऑल इंडिया पॅन्थर सेना ही पार्टी आहे, संघटना आहे, ती संघटना आता महाराष्ट्रभर शरद पवारांच्या पार्टीसोबत अलायन्स म्हणून काम करणार आहे. ज्या ठिकाणी दीपक केदार दहा वीस हजार लोकांमध्ये भाषण करायची, त्याच ठिकाणी आता दीपक केदारांना लाखोंच्या जनसमुदायामध्ये भाषण करण्याची वेळ येणार आहे आणि प्रस्थापितांच्या समोर ढाल म्हणून दीपक केदार आता उभे राहणार आहेत. एक समाजाचं ओरिजिनल नेतृत्व, सामान्य माणसातला एक सामान्य माणूस दीपक केदार उद्या राज्याचं नेतृत्व करणार आहे आणि शरद पवारांनी दीपक केदारांची नस ओळखलेली आहे. एकीकडे महाविकास आघाडी आणि वंचित बहुजन आघाडीमध्ये त्यांची अलायन्स किंवा मग त्यांची गट्टी युती जमायला काही गोष्टी खटकत आहेत. देशाच्या राजकारणामध्ये शरद पवारांना चाणक्य मानलं जातं, फार हुशार आणि शरद पवारांचा डाव शेवटपर्यंत कोणालाही कळत नाही अशा प्रकारची उदाहरणं, अशा प्रकारच्या बऱ्याचशा गोष्टी राजकारणातल्या मोठ्या मोठ्या नेत्यांनी बोलून दाखवलेल्या आहेत. मग त्यामध्ये फडणवीस असतील, त्यामध्ये गडकरी असतील, मोदी असतील, या सगळ्या लोकांनी जे आहे ते बोलून दाखवलेलं आहे. आता शरद पवारांचा हा महाराष्ट्रामधला भारतीय जनता पार्टी किंवा मग महायुतीला सत्तेमध्ये न येऊ देण्याचा प्लॅन बी आहे असं म्हणणं चुकीचं ठरणार नाही. जी लोकं प्रस्थापितांच्या विरोधामध्ये कुठल्याही प्रकारचं भय न बाळगता अंगावर जाऊ शकतात अशा लोकांना शरद पवारांनी आता जवळ करायला सुरुवात केली आहे. त्यामधला एक नाव दीपक केदार आहेत आणि आता दीपक केदार यांना सोबत घेऊन वंचितला त्यांनी आरसा दाखवलेला आहे. एकीकडे वंचित आणि महाविकास आघाडीची गट्टी युती जुळायला तयार नाही आहे, कोणाकडून तरी काहीतरी मध्ये खोडा घातला जातोय. एकीकडं वंचितचे नेते असू शकतात, दुसरीकडं महाविकास आघाडीमधले नेते असू शकतात, त्यांचं काही देण्याघेण्यावरून जागा वाटपावरून बिनसतंय, या सगळ्या गोष्टी आहेत. मात्र खरंच सत्तेच्या म्हणजे प्रस्थापितांच्या आणि महायुतीसारख्या लोकांच्या विरोधामध्ये लढायचं आहे तर दोन पावले मागे पुढे असं करून जे आहे ते युती करणं गरजेचं आहे. मात्र महाविकास आघाडी आणि वंचित या दोघांमधला समन्वय जुळत असताना दिसत नाहीये. कोणीतरी मागे पुढे सरकलं पाहिजे. वंचित जे आहे ते ज्या ज्या जिल्ह्यातल्या त्यांना जागा आवश्यक आहेत त्या मागत आहेत, मात्र महायुती महाविकास आघाडीमधले लोक त्यांना देत नाहीयेत, अशा प्रकारची चर्चा सुरू आहे. नेमकं काय त्यांच्यामध्ये घडतंय हे दोघंही मला वाटतं की माध्यमांसमोर येऊन खरं बोलत नाहीयेत. आणि तशाच परिस्थितीमध्ये आता शरद पवारांनी वंचितला आरसा दाखवलेला आहे, दीपक केदार यांना सोबत घेतलेला आहे आणि दीपक केदार आता महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या जागेवर काम करणार की काय असा सवाल या ठिकाणी उपस्थित झाला आहे. वंचित बहुजन आघाडीचे नेते आहेत आणि सर्वे सर्व आहेत प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांचं आणि दीपक केदार यांचं कसं शक्य आहे हे मध्यंतरीच्या काळामध्ये आपल्याला पाहायला मिळालं होतं. ते त्यांना श्रद्धेय मानायचे, मात्र प्रकाश आंबेडकरांनी सांगितलं की त्यांचा आणि आपला काहीही संबंध नाही. या सगळ्या गोष्टी आम्हाला महाराष्ट्रातल्या लोकांना जे आहे ते पाहायला मिळाल्या होत्या आणि आता ते दीपक केदार जे आहेत ते शरद पवारांच्या महाविकास आघाडीमध्ये असणार आहेत. महाविकास आघाडीनं एक प्रकारे वंचित बहुजन आघाडीला आरसा दाखवलेला आहे, किंबहुना पर्याय म्हणून जे आहे ते दीपक केदारांना सोबत घेतलाय का असा सवाल या ठिकाणी उपस्थित झाला आहे. त्यामुळे आता वंचितच्या लोकांना जे आहे ते विचार करावा लागणार आहे. आता दीपक केदार हे सगळ्या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीसोबत राहणार आहेत आणि त्याच पद्धतीनं पहाडी आवाजामध्ये तमाम महाराष्ट्रातल्या सभांमध्ये दीपक केदार यांची तोफ धडाडणार आहे. त्यामुळे वंचित बहुजन आघाडी आली आणि नाही आली तर दीपक केदार यांच्यामुळे महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला मोठी ताकद मिळणार आहे. मात्र जर वंचित बहुजन आघाडी यांच्यासोबत म्हणजेच महाविकास आघाडीसोबत आलीच तर त्याच्यापेक्षा आणखी चांगलं होऊ शकतं अशी परिस्थिती महाराष्ट्रात आहे. मात्र वंचित बहुजन आघाडी आणि महाविकास आघाडी या लोकांचं जमतं की नाही हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मित्रांनो, या सगळ्या गोष्टींवर तुम्हाला काय वाटतं तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया द्या. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकच्या प्लॅटफॉर्मवर पाहत असाल तर तिथंही फेसबुकच्या पेजला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. धन्यवाद.